मध्ये हे हल्ला झाला होता. अपेक्षा हे होती की चोवीस तासाच्या आत भारत जे आहे ते पाकिस्तानवर हल्ला अ, चढवणार. पण आम्हालाही माहीत आहे की आपली डिफेन्स प्रिपेरेडनेस, कॅबिनेटची मीटिंग असतं, त्याच्यामध्ये सगळं ब्रीफिंग, सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष, सगळं देशवासियांना कॉन्फिडन्समध्ये अ, घेण्यात येते. आणि त्याच्यानंतर जे भारताने आज जे पाऊल उचललेलं आहे, जे पाकिस्तानच्या जे टेरर कॅम्प्स जे आहे त्याच्यावर जे हल्ला चढवलेला आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो. आणि सर्व देशवासियांच्या वतीनं आम्ही हे सांगतो की पूर्ण देश जे आहे ते सरकारच्या आणि डिफेन्स आर्म फोर्सेसच्या पाठीशी उभे आहे, पूर्ण ताकदीने अभि अ, उभे आहे. आणि अपेक्षा हे आहे की या हल्ल्यातून पाकिस्तानला एकदा धडा शिकवण्याची खूप आवश्यकता होती, ते त्यांनी करून दाखवलेला आहे. आता किती दिवस चालणार अ, आहे, पुढे काय काय होणार आहे ते अ, आर्मीचा निर्णय असणार आहे, डिफेन्सचा निर्णय असणार आहे. जे काही असेल पूर्ण देशवासी जे आहे ते आनंदी आहे, संतुष्ट अ, अ, आहे. आणि अपेक्षा हेच आहे की पुन्हा पाकिस्तानची कधी हिंमत होणार नाही आमच्या देशावर अशा प्रकारच्या डोळे टाकण्याची.
आपण बघितलं की वारंवार पाकिस्तानला आपण असं धडे शिकवतो, पण पाकिस्तान मानत नाही. तुम्हाला वाटतं एकदाचा एक मोठा धडा किंवा काहीतरी असं करावं की जेणेकरून पाकिस्तानची हिंमतच होणार नाही?
काय आहे की सर्व देशवासियांची हीच भावना अ, होती की आपण का वारंवार पाकिस्तानहून आतंकी आमच्या देशामध्ये यायचं, हा, सामान्य लोकांची हत्या करायचं. उरी झाला होता, पुलवामा झाला होता, पहलगाम झाला, अ, अनेक वेळा आपण बघितलं असेल की वैष्णोदेवीची जे जम्मूमध्ये अ, यात्रा होते त्याच्यामध्ये ही आतंकी हमले झालेले आहे. तर आपण का इतकं सहन करायचं? आपल्याला हे माहीत असून सुद्धा की भारताची जे आर्म फोर्सेस आहे हे इतके स्ट्रॉंग आहे, इतके पॉवरफुल आहे, आपण का एकदा त्यांना धडा अ, शिकवत नाही? आता ही वेळ आलेली आहे जेव्हा पुलवामा हे जे पहलगाम जे झालं तर सगळ्या देशवासियांची हेच भावना होती, सर्व देशामध्ये लोकांमध्ये एक चीड होती, एक राग होता अ, अ, की आपण आता वेळ आलेली आहे उत्तर देण्याची आणि त्याच्या हे सुरुवात झालेली आहे. आता बघू किती दिव-, दिवस हे चालणार आहे आणि किती मोठा त्याचा परिणाम, अ, होणार आहे हे आपण बघणारच आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये.
कंट्रोल टार्गेटमध्ये जैशचे अ, जे म्होरक्या होता मसूद अझहर, त्याची पत्नी, भाची, पुतणी, बरेच लोक, चौदा लोक मारली गेली. म्हणजे अशा पद्धतीने हल्ले गेले पाहिजे जेणेकरून सामान्य लोकांना त्रास होणार.
नाही, काय आहे
यावरून तो चिठ्ठीवरून हे लिहितोय की मी मी मेलो असतो तर चांगलं झालं असतं या हल्ल्यात.
कोणी म्हटलं?
मजूर अझर मसूद, त्याचे जे नातेवाईक एक्सपायर झाले.
नाही, काय आहे की जोपर्यंत आपल्याला डिफेन्स चे जे पी आर ओ असतील किंवा सरकारकडून आपल्याला ऑफिशियल स्टेटमेंट येत नाही, मला असं वाटत नाही की त्याच्यावर मी प्रतिक्रिया देऊ. पण एक गोष्ट नक्की की पाकिस्तानचे जे जे टेरर कॅम्प्स आहेत त्याच्यावर हल्ला करण्याची खूप आवश्यकता आहे, ते भारत सरकारने करावी आणि एकदा सगळे आतंकी जे आहे त्यांना संपवण्याची वेळ आलेली आहे. आणि हे करताना सिव्हिलियन्सला कोणत्याही प्रकारच्या हे होऊ नये, नुकसान होऊ नये, कारण भारताची जे सेना आहे, आपली देशाची जे संस्कृती आहे ती वेगळी आहे. आपण इस्रायल सारखा वागत.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.